हाय, नमस्कार. शेंगदाणे आपण कढईमध्ये टाकून घेऊया. कढई गरम झाली आहे. थोडेसे घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. तीन किंवा चार लोकांच्या हिशोबाने आपल्याला बनवायची मटकी. आपल्याला शेंगदाणे कच्चे नाही आपल्याला बारीक करायचे, आपल्याला भाजून घ्यायचे. भाजल्याने काय होतं ना, शेंगदाण्याचा वास मरतो. सोबतच घेतली मी पाव किलो मटकी घेतली आहे, मोडाची मटकी आहे. तसंच बाजूला मी चहा पण ठेवला. मटकी दोन पाण्याने धुवून घेतली आणि मोड आलेले बघू शकता. मोडाची मटकी मी पाव किलो घेतली मी. आपण बाजूला ठेवून घेऊया मटकी. तसेच आपण आता चहामध्ये मटकी पडली म्हणून पाणी फेकून देते मी, दुसरं पाणी घेते. दुधाचं नाही बनवते, काळा चहा बनवते. दुधाने काय ना ॲसिडिटी होते मला. तसेच आपण शेंगदाणे आंबळ वंबळ भाजायचे, जास्त नाही भाजायचे. आणि सोबतच आपण घेतले दोन टमाटे, एक दोन कांदे, हिरवी मिरची. साधे आणि सिंपल बनवायचे आपल्याला, याच्यात कुठलेही मसाले नाही घालायचे. तुम्हाला हवे तर लसणाचा तडका तुम्ही देऊ शकता, लसण, जिरं आणि राई आणि कढीपत्ता याचा तडका तुम्ही देऊ शकता. इथं बाजूलाच तसं पीठ बाजरीचं मी छानून घेते चाळणीनं. हे लास्ट पीठ उरलं होतं, महिन्यातून मी पाच किलो आणते दळून. तर आता माझं पीठ संपलं आहे बाजरीचं. तर चला म्हणलं आज पिवळे पिवळ्या मसाल्याची मटकी बनवून दाखवते तुम्हाला. झटपट बनते, जास्त वेळ लागत नाही. तसंच बाजूला मी आता पीठ मळून घेते बाजरीचं. एकदा मळून घेतलं का त्यात दोन तीन भाकरी तरी आरामशीर होतात. तसं मी एकदा मळून घेते. ताट मोठं आहे माझ्याकडे, पण किचन वटा छोटा आहे म्हणून मी छोटं ताट यूज करते भाकरी बनवायला. चायपत्ती टाकते, थोडीशी टाकते, कारण बिना दुधाचा चहा आहे तर कडू होतो म्हणून मी थोडी घातली चायपत्ती. आणि गोड जास्त पिते म्हणून दोन तीन चमचे घातले चहा साखर मी.
तसंच आपण शेंगदाणे खालीवर करून घेऊया. तर आपण ताटामध्ये शेंगदाणे पण काढून घेऊया. आपल्याला मिरच्या नाही करायच्या, भाजून नाही घ्यायच्या मिरच्या, आपल्याला मिरच्या कच्च्याच ठेवायच्या. आणि मिरच्या तिखट नसल्यामुळं मी थोड्या जास्त घेतल्या ते मिरच्या. तुम्हाला किती हवे त्या हिशोबाने, तुम्हाला किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तसंच आपण कढईत तेल पण टाकून घेतले. तर बाजूला आपण कढाई ठेवून घेतली. सोबतच आपण कांदे पण बारीक करून घेऊया. टमाटर केले, बारीक कांदे करून घेऊया. तर मी छोट छोट्या साईजचे दोन कांदे घेतलेत. तुम्हाला पाच सहा लोकांच्या हिशोबाने करायचे तर तुम्ही चार कांदे यूज करू शकता किंवा चार टमाटर. आपले कांदे पण कट करून झाले आहेत. आता एक दोन कढीपत्ते घेतले. कढीपत्ता जास्त टाकायचा मटकीला, कारण मटकी कढीपत्त्याने टेस्टी होते, खायला छान लागते. शेंगदाणे कधी पण जास्त नाही घ्यायची, घट्ट नाही बनवायची, मीडियम बनवायची, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. तसंच आपण जारमध्ये आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक करून घेऊया. तर आपण आता तेल गरम झालं आहे आपलं, तर आपण त्याच्यात टाकू राई टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. चांगलं तडकलं की जिरं राई चांगलं तडकलं, त्यानंतर आपण कढीपत्ते टाकून घेऊया. कांदा आणि टमाटर सोबत टाकून घेऊया.
आणि तुम्हाला अशी मटकी जर बनवून खायची असेल तर बाजरीची भाकर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबतच छान लागते आणि भातासोबतसुद्धा छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही मटकी आपली मोडाची मटकी काळ्या मसाल्यात पण बनवल्या जाते आणि पिवळ्या मसाल्याची पण बनवल्या जाते आणि सुकी पण बनवल्या जाते बटाटे घालून. चला तर आपला मसाला बघू शकता, असं बारीक करून घ्यायचं आपल्याला पाणी घालून. तर आता मी थोडासा चहा नेऊन देते डॉगीला, बिस्किट आणि मला चहा ठेवून येते हॉलमध्ये. गॅस स्लो केला आहे, कारण तुम्ही स्लो गॅसवर बी कांदा आणि टमाटर तुम्ही फ्राय करू शकता. जास्त फास्ट केला तर कांदा कच्चा राहून जातो. बाहेर कोणीतरी आलं होतं म्हणून मला वेळ लागला. चला तर आपला कांदा पण मीडियम गॅसवर फ्राय झाला आहे. तर आपण याच्यात टाकून घेऊया हळदी, थोडीशी लाल मिर्च पावडर आणि धनिया पावडर टाकून घेऊया, गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाला आपला किचन किंग कुठल्याही भाजीत आपण यूज करू शकतो. खाली वर करून घेऊया असं मस्त कलर छान येतो. सोबतच आपण मी मटकी टाकून घेऊया. ही सगळी मटकी नाही टाकत आहे, कारण जेवणासाठी आम्ही तीनच जण आहेत, त्या हिशोबाने मी बनवते.
त्याची थोडी हलकीशी खालीवर करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, कांदा टमाट्यांमध्ये, कारण मटकीला पण तो हळद वगैरे व्यवस्थित लागली पाहिजे ना. आणि सोबतच आपण ही बारीक केलेला मसाला घालून घेऊया शेंगदाण्याचा. तुम्हाला किती पातळ हवे त्या हिशोबाने पाणी ॲड करायचं आहे तुम्हाला. आणि जास्त शिजवायचे नाही आहे, मीडियम शिजवायची, नाही तर कोणी कोणी जास्त गाळ केले, जास्त शिजवल्याने टेस्ट नाही येत मटकीला. तर तुम्हाला जास्त नाही शिजवायची, कारण तुम्ही कांदा टमाटरमध्ये थोडी फ्राय केलेली असते. फक्त एक उकळी आली की बंद करून टाकायचा गॅस. बघू शकता छान कलर आलाय. आपण दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली कढाई. सोबतच चहा पिते, कारण खूप गरम होता चहा. तर आपण आता बाजरीचं पीठ बघू शकता तरी कशी आली मस्त, कलर पण छान आला. तर आपण गॅस स्लो करूया आणि झाकण ठेवून घेऊया कढाईवर. जास्त फुल केला तर भाजी आपल्या गॅ कढाईच्या वरती जाणार, कारण पिवळ्या मसाल्याची भाजी उत जाते, म्हणून स्लो केलाय. सोबतच आपण आता बाजरीचं पीठ मळून घेऊया.
तसंच मी आता दोन तीन भाकरीचं पीठ मळून घेते एकदाच, कारण माझा गॅस ओटा खूप छोटा आहे. तर माझ्याकडे मोठं ताट आहे भाकरीचं, मी त्यात नाही बनवत कारण जागा कमी पडते. तर मी आता मळून घेते आणि आपलं चपाती लाटायचं पोळपाट आहे, मी त्याच्यावर भाकरी बनवते, कारण त्याच्यावर बनवले की व्यवस्थित पातळ होतात भाकरी आणि ताट कसं हालत असतं भाकरी बनवायच्या टायमाला, थापायच्या वेळेस. तर आपण असे लाकडीचं, तुमच्याकडे जर असेल लाकडीचं तर लाकडीच्या याच्यावर तुम्ही बनवा, खूप छान होते भाकरी आणि जेवढी पाहिजे तेवढी पातळ बनवता येते. मी ताटात पण बनवते, पण आज मी याच्यावर बनवून दाखवते तुम्हाला चकल्यावर. आपला तवा पण गरम झाला आहे. बघू शकता भाकर कशी मस्त झाली, फुगली. तवा आपला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. जेवढा गरम तवा असेल बाजरीच्या भाकरीसाठी तेवढी छान भाकरी येते. आणि जर थंड तव्यावर तुम्ही भाकरी टाकली तर भाकर नक्कीच चिपकणार तुमची आणि भाकर तुटू पण शकते. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित तवा गरम करून घ्यायचा, त्यानंतरच तुम्ही भाकर तव्यावर टाकायची आहे. आणि वरून पाणी लावून घ्यायचं व्यवस्थित भाकरीला. कोणी कोणी कपड्याने पाणी लावतं, पण मी हातानेच पाणी लावते, हाताने व्यवस्थित लागलं जातं पाणी. तर मी इथं बनवते चार भाकरी बनवते.
तसंच आपल्या भाकरी बनवून झाल्या तयार आणि ताट पण बनवून तयार झालं. आपण घेतल्यासोबत मटकी घेतली, बाजरीची भाकरी घेतली, सोबत काकडी लोणचं घेतलं आणि बाजूला तशीच भाकर शेकून झाली. तर तर काय बघता मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? ठोका लाईक आणि ढकलावर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त का स्वस्त राहा. Tata, bye bye.